राष्ट्रीय बालकामगार प्रकल्प विशेष प्रशिक्षण केंद्र क्रमांक 8, 19,27 Solapur यांच्या वतीनं मड्डी वस्ती येथील शांतीनगर येथे उज्वला गॅस योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना गॅस कनेक्शन देण्यात आले. तत्पूर्वी मान्यवरांच्या उपस्थितीत रोपांना पाणी देऊन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी संभाजी आरमारचे श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, अविनाश पाटील, रवी गायकवाड, निर्मला तांबे, जयश्री कणके, हिंदूराव गोरे, लक्ष्मण विटकर, प्रकाश झाडबुके, संजय सरवदे आदी उपस्थित होते. यावेळी मार्कंडेय रुग्णालयाचे नूतन संचालक शशी थोरात यांचा विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी लोकमंगल बँकेचे बिझनेस ऑफिसर सुधीर सुरवसे व राष्ट्रीय बालकामगार प्रकल्प संचालिका अपर्णा बनसोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जिव्हाळ्याचा प्रश्न जो असतो तो म्हणजे किचन आणि स्वयंपाक. आणि जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो त्यावेळेस आपल्याला जेव्हा शेगडी ह्याच्यावर चुलीवर स्वयंपाक करत असतो किंवा शेगडीवर स्वयंपाक करत असतो त्यावेळेस आपल्याला खूप त्रास होतो, डोळ्यांमध्ये धूर जातो आणि मग त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते आपल्या फुफ्फुसांवर, आपल्याला खोकला येतो किंवा वेगवेगळ्या डोळ्यांचे सुद्धा आजार होऊ शकतात. तर हे सगळं होऊ नये म्हणून आपल्याला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना जी आहे ती आपल्याला आपल्या भारत सरकारने लॉन्च केलेली आहे. तर या योजनेमध्ये जे BPL धारक आहेत त्या BPL धारकांना ज्यांच्याकडे गॅसची शेगडी नाही आहे त्यांना आणि ज्यांच्याकडे गॅसची शेगडी आणि टाकी नाही आहे त्यांना ही योजना दिलेली आहे. आपण जर जनरली गॅसची टाकी जर घ्यायला गेलो तर आपल्याला 3,500 ते 4,000 खर्च येतो, पण या योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना ही योजना केवळ 100 रुपये रजिस्ट्रेशन आणि वर 400 रुपये देऊन अशी आपल्याला ही योजना सुरुवातीला मिळणार आहे. तर यामध्ये या योजनेच्या संदर्भामध्ये आमच्या प्रकल्पाच्या वतीने
ठिकाणी त्या गॅस योजनेचा शुभारंभ आपण या ठिकाणी करीत आहे. साधारणपणे वर्ष दीड वर्षापूर्वी बालकामगार प्रकल्प आपल्या वस्तीत स्थापन झालं आणि स्थापन झाल्यापासून आपण बघतो सर्वजण की वेगवेगळे बदल आपल्या भागात झाले. लहान मुलांच्या त्यांचा शैक्षणिक बदल असो, आपल्या गल्ली सुधारण्यासाठी बदल असो किंवा त्या भागात काहीतरी नवीन करण्याचा एक प्रयत्न असो, मी जेवढं कौतुक करेल तेवढं या प्रकल्पाचं कमीच आहे. आणि या प्रकल्पामधले शिक्षक या भागाचं कायापालट करण्याचे सतत प्रयत्न करत असतात.
आभार पद्मशील जैनजांगडे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी रेश्मा लष्करी, विजया जोगदंड, वैष्णवी खंदारे, सुवर्णा बेंजारपे, जयश्री कोरे, ज्योती जाधव, अनिता आयवळे, पूजा जळकोटकर, लक्ष्मी कोळी, आदिनाथ इटकर इत्यादींचे सहकार्य लाभले.